बुलढाण्यातील शेगाव शहरात भाईगिरी करून दहशत पसरविणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला आहे. मारहाण करून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी शहरभर धिंड काढत भर चौकात माफी मागवली. शेगाव शहरातील ताडी परिसरात काही युवकांनी दादागिरी करत एका तरुणाला चारचाकीत बसवून लाकडी काठी आणि पट्ट्याने बेदम मारहाण केली होती. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पीडित युवकाच्या पत्नीने पोलिसांकडे तक्रार दाखल केल्यानंतर शेगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन पाटील यांनी तत्काळ पथक तयार करून कारवाई केली. अकरा ऑक्टोबरच्या रात्री पोलिसांनी आरोपी विशाल जाधव, प्रमोद जाधव, रोहन चौके, अक्षय चौके आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक केली. यानंतर या आरोपींची शहरभर पायी धिंड काढण्यात आली. नागरिकांच्या मनात निर्माण झालेली दहशत दूर करण्यासाठी आणि अशा प्रवृत्तीला लगाम घालण्यासाठी पोलिसांनी भर चौकातच आरोपींकडून माफी मागवली. या धिंडीच्या वेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकांनी पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलं आणि अशा प्रकारे भाईगिरी करणाऱ्यांना उघडपणे शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. शेगाव पोलिसांच्या या निर्णायक कारवाईमुळे शहरात पुन्हा एकदा कायद्याचा धाक बसला असून भाईगिरीला आळा बसण्याची चिन्ह दिसत आहेत.